टोटल लेअरचा पक्षी हा 4000 पक्षी टोटल. आणि त्यांचा फिडिंगचा टाईम झालेला आहे, तर फिडिंग करू राहिले, तर बघूया आपण. टोटल अंडे त्यांचं स्वतःचं मिल पण आहे, खाद्य स्वतः घरी तयार करतात ते, बघू शकता. BB 300 पक्षी हा 18 महिने अंडे देतो. बघू शकता तुम्ही. टोटल 4000 पक्षी, 4500 पक्षी आहे. फिडिंग किती टाइम करताय तुम्ही?
दोन टाइम.
2 टाइम फिडिंग करते ते.